नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र गेले का मग साहेब? गेले का साहेब? गेले का? क्या बात, क्या बात है, मुरलीधर बाबा, असे बा, असे बा, लाईन लेवा, लाईन लेवा. या भारत मोघे साहेब आले वाटते ना? गेले का येऊन?
शहरामध्ये
हा.
बिरसा मुंडा यांची 150वी जयंतीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रमाणात झालेला आहे.
हा. हा.
या कार्यक्रमामध्ये आमच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय भाऊ देशमुख, या महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी मंत्री ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव मोघे आणि त्यांच्यासोबत आपल्या दिग्रसमधील आमचे भारतभाऊ देशमुख, संजय शंकर जाधव, अरबाज धारीवाला, कांबळे साहेब, खलीफ पाटील, आपले मुनेश्वर आणि असंख्य लोक या ठिकाणी उपस्थित झाले.
हा. या असे उभे राहा ना.
मी या ठिकाणी एवढंच बोलतो की 150 वर्षामध्ये बिरसा मुंडा यांनी जे त्याग केलेला आहे या देशाला मार्गदर्शन करण्यासाठी, आदिवासी समाजाला संबोधन करण्यासाठी ब्रिटिशाच्या काळामध्ये त्यांनी जे चळवळ उभी केलेली आहे, या चळवळीला आज पूर्ण मुहूर्तमेढ आणखी मोठी करायची आहे आणि देशामध्ये आदिवासी समाजाला पुढे न्यायचं आहे. एक गोष्ट अशी चिंताजनक आहे की केंद्र सरकार या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आदिवासी समाज आज कचाट्यामध्ये सापडलेला आहे. या आदिवासी समाजाला आपल्याला सगळ्या समाजाने सोबत घेऊन काँग्रेसच्या माध्यमातून, सर्व पार्टीच्या माध्यमातून या देशाला, आदिवासी समाजाला आपल्याला पुढे न्यायचं आहे. बिरसा मुंडा यांचे विचार त्यांना द्यायचे आहे. बिरसा मुंडा यांच्या विचारातून आदिवासी समाजाला बळकट करायचे आहे आर्थिक परिस्थितीमध्ये, शैक्षणिक परिस्थितीमध्ये. म्हणून मी या ठिकाणी काँग्रेसचा एक वक्ता म्हणून काँग्रेसच्या लोकांच्या उपस्थितीमध्ये 150व्या जयंतीची या ठिकाणच्या सगळ्या लोकांना, दिग्रसकरांना शुभेच्छा देतो आणि आपल्यातर्फे, माझ्या लोकांतर्फे सगळ्यांना हार्दिक
बरोबर दादा,
हॅलो, सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती
अभिनंदन करतो. माझे दोन शब्द समाप्त.
धन्यवाद साहेब.
की यानंतर कॉलेजनगर या ठिकाणी पूजनाचा कार्यक्रम आहे, त्यानंतर शिवापूरला पूजनाचा कार्यक्रम आहे. सर्व सन्माननीय उपस्थित मान्यवर मंडळींना विनंती करतो की त्या पूजनाच्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपल्याला उपस्थित राहायचं आहे. यानंतर कॉलेजनगरला आणि त्यानंतर शिवापूरला.
आता इथून इकडे सरळ.
क्या बात है, वाह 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 गावटे साहेब, बढ़िया, एक नंबर.
माजी नगराध्यक्ष सतीश भाऊ तायडे.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडांचा, क्रांतीसूर्य बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भगवान बिरसा मुंडांचा.
क्या बात है, क्या बात.
शिवापूरला जायचं.
अरे बाबा.